कांदा उत्पादकांची फसवणूक करणाऱ्यांना, farmer प्रोड्यूस कंपन्यांना केंद्र सरकारनं दणका दिलाय. NCCFशी संबंधित 15 कंपन्यांना तातडीनं काळ्या यादीत टाकून त्यांचे व्यवहार बंद करण्यात आले. या कंपन्यांनी कांदा खरेदीत गेल्या 5 वर्षांपासून फसवणूक करत 2000 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आला होता. अखेर केंद्रानं या प्रकरणाची दखल घेत 15 कंपन्यांवर कारवाई केली आहे. याबाबत तक्रारदारांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
नेमकं हे प्रकरण काय होतं हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत शेतकरी आहेत. मला सांगा, काय नेमका हा प्रकार होता, किती रुपयांचा घोटाळा झाला होता आणि काय आज कारवाई झालेली आहे?
आम्ही PMO ऑफिसला तक्रार केली होती आणि तो आम्ही पहिल्यापासून सांगतोय की 2 ते 2,500 कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे आणि तेच आज केंद्र सरकारने बी मान्य केलं आहे की 2-2,500 कोटीचा घोटाळा आहे आणि त्याच्यामुळं ज्या 15 कंपन्यांवरती कारवाई झालेली आहे, तर आम्ही केंद्र सरकारचे व पोलीस डिपार्टमेंटचे चौकशी अधिकाऱ्यांचे व Zee 24 तासचे, विशेष करून Zee 24 तासचे पण आम्ही विशेष अभिनंदन करतो की आमच्या गेल्या 1-1.5 वर्षापासूनच्या यशाला आज यश आलं की आम्ही संघर्ष केला, त्या संघर्षाला आज यश आलं. त्याच्यामुळं आम्ही तुमचे सर्वांचे बी अभिनंदन करतो शेतकऱ्यांच्या वतीने की गेल्या ह्या farmer प्रोड्युसर कंपन्यांनी की नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून या नाफेडनी आणि NCCFनी ह्या प्रोड्युसर कंपन्या तयार केल्या आणि प्रोड्युसर कंपन्यांनी शेतकऱ्यांची लूट केली. ज्यावेळेस आम्हाला कळलं की नाफेडनी 3600 रुपयांनी भाव घ्यायला, म्हणजे केंद्र सरकारने जाहीर केलं नाफेडच्या माध्यमातून 36 रुपये किलोनी खरेदी करायला लावलं, तर या नाफेड NCCFच्या प्रोड्युसर कंपन्यांनी 20 रुपयांनी खरेदी केला. आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांकडून आम्हाला गैरत यायला लागली की हा 16 रुपयाचा जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार आम्ही उघड करण्याचा प्रयत्न केला. गेला 2017 पासूनचा तर आतापर्यंतचा तो भ्रष्टाचार 2000 2,500 कोटीचा घोटाळा आहे हे आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं आणि आज ती यश आलंय आम्हाला.
आता नेमकं केंद्र सरकार या farmer प्रोड्युसर कंपन्यांवर काय कारवाई करतं हे पाहावं लागणार आहे. Sudarshan Khillare, Zee media, Yeola, Nashik.